अं, जाम तरी धरा, जाम धरा, जाम धरा, जाम धरा.
My God.
माणसं होऊन जाते भाई, अवघड आहे.
ह्या ठिकाणी मी माणूस वाहून चाललाय आणि मी काय करतोय, कॅमेरा ऑन करतोय. कॅमेरा ऑन करून काय करतोय, त्याला मी दाखवतोय की तो वाहून चाललाय म्हणून. तो वाहून चाललाय म्हणून मी कॅमेरा ऑन करतोय. तर खरं परिस्थिती अशी की मी कॅमेरा ऑन न करता त्याला मी वाचवायचा प्रयत्न केला पाहिजे. तर कसा वाचवायचा प्रयत्न केला पाहिजे, ते सोल बिल किंवा नसेल तर जंगलात काय म्हणते ते कावीळ, कावीळचं काहीतरी लाकूड बिकूड असं घ्यायचं, कावीळचं लाकूड त्याकडे टाकायला पाहिजे आणि टाकून त्याला धरायला लावायला पाहिजे आणि बाहेर काढायला पाहिजे. तर कावीळ बघा, कॅमेरा ऑन करतोय आणि कॅमेरा त्याकडे चमकवतोय. तर ही तुम्हाला का मी तशी कॅमेरा का चालू केला किंवा का त्याला मी मदत नाही केली, तर तुम्हाला विश्वास पटायचा नाही की मी माणसाला मदत करतो म्हणून. तर मदत करतो म्हणून तुम्हाला वाटत नाही म्हणून मी काय केलंय की एवढीच एक पाईप गावला, तो पाईप मी त्याच्याकडे फेकला, त्याला म्हणलं पकड पकड पकड, धरला आणि त्या पाण्याच्या बाहेर मी काढला. त्याच्यामुळे बघा धबधबा आणि माणूस आणि वाचवलोय मी. आणि ह्याचा स्पेशल मी व्हिडिओ अजून एक टाकणार आहे स्पेशल. त्याच्यामुळं आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर त्याला ऑल घंटीवर क्लिक करा, कारण का तर तो आपल्याला दोन दिवसांनी व्हिडिओ टाकायचा आहे पूर्ण त्याचा व्हिडिओ. दोन दिवसांनी व्हिडिओ टाकला की तुम्हाला पहिला मेसेज येईल. कशामुळे तर सबस्क्राईब केलं आणि ऑल घंटीवर क्लिक केलं की मग तो असा मेसेज येईल की सव्वीस तारखेला संध्याकाळी सात वाजता, तर सात वाजता व्हिडिओ बघायला कुणीही विसरू नका. तर तो कसा वाहून गेलाय, कसा मी त्याचं वाचवलंय, त्याच्यामुळं मी असं लाईव्ह दाखवतो की मी मदत लोकांची करतोय. तर म्हणून तुम्ही पण मला मदत करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बीड जिल्ह्यात राहतो, मराठवाड्यात राहतो आणि महाराष्ट्रात राहतो. तर महाराष्ट्र पूर्ण आपला आहे, आपल्या माणसाचा, मराठी माणसाचा आहे. म्हणून आपलं पहिलं मदत म्हणून सबस्क्राईब करा. मी तर कायमस्वरूपी सगळ्यांना मदत करतोय, तुम्ही पण मला मदत करा, सबस्क्राईब करा आणि ऑल घंटेवर क्लिक करा, म्हणजे टपकन तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल सव्वीस तारखेला संध्याकाळी सात वाजता.